मित्रांनो, आज मी वॉकिंगला आलो होतो. दोन दिवस येणं झालं नाही कारण मला कामावरून यायला उशीर व्हायचा. आणि आज इथं मी बघतो, इथं मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की इथं मेंढरांचे तळ पडलेले होते. आणि जस्ट आज मी येऊन बघितलं तर आज ते नाही आहेत. म्हणजे पाऊस चालू झाला काल, जोराचा पाऊस पडला कदाचित काल किंवा परवा. दोन दिवस नव्हतो मी आलो आणि ह्या दोन दिवसात त्यांनी त्यांचे तळ हलवलेत, दुसरीकडे गेलेत कुठंतरी. मे बी जिकडं पाऊस कमी असेल तिकडं गेले असतील, काय माहिती नाही कुठं गेले. पण आज कोणीच नाही आहे. म्हणजे इथं अगदी गजबजलेला असायचा हा एरिया. तर हा जो एरिया आहे वॉकिंगचा, तर हा एरिया त्यांच्यामुळं गजबजलेला असायचा. आणि आता दिवस मावळले ना, तर दिवस मावळल्यामुळं दिवस मावळताना ते मेंढरं येणं किंवा त्यांची लगबग आणि त्यांची मुलं इथं खेळत असायची, त्यामुळं गर्दी असायची. आज कोणच नाही. तर असं जीवन आहे त्यांचं. हे बघा, इथंही एक तळ होता, इथंही राहायचे त्यांचे त्या चुली वगैरे आपण बघू शकतोय. तर इथून गेलेत आता, मे बी पावसाळा संपल्यानंतर परत येतील, कारण बऱ्याच वेळा असतं तिथं. ह्या इथं होतं चुली बिली, तर भरपूर होते. म्हणजे इथं एक मुंग्यांचा कळप चाललाय, मुंगळ्यांचा आहे. तर हे लीड करते मुंगी आणि एवढ्याच मुंगी आहेत. म्हणजे हे बघू शकता, एवढ्याच साधारण एक शंभर एक मुंगे असतील, मुंगळे असतील. आणि हे लीड करत चाललेले आहेत कुठंतरी. <laughs> हे बघा, इथं संपलं, हे शेवट आहे. <laughs> भारी मज्जा आहे, मज्जा आहे मज्जा. <laughs> तर सांगण्याचा उद्देश हा आहे की म्हणजे आयुष्य किती बदलतं बघा, लगेच आपल्याला कळतही नाही आहे. म्हणजे रोज इथं मी बघायचो ते तळ, आणि आज अचानक बघितलं, अरे काहीतरी मिसिंग आहे असं झालं. मग लक्षात आलं, अरे हे बहुतेक पावसामुळं निघून गेलेत. तर असं हे असतं आयुष्यात, कधी अनपेक्षित ज्या गोष्टी माहिती नसतात तर त्या अशा होऊ शकतात. त्यामुळं आपण प्रत्येक गोष्टीसाठी प्रिपेअर असलं पाहिजे. काहीही कोणतीही घटना घडण्यासाठी म्हणजे घडत असताना ते प्रत्येक घटना जी घडलेली असती तर ती अनपेक्षितच असती. त्यामुळं प्रत्येक कोणत्याही घटनेसाठी आपण हे नेहमी प्रिपेअर असलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं हे केलं पाहिजे. तर आजचा हा उद्देश एवढाच होता की दाखवण्याचा. आणि मस्त वातावरण झालं आहे, पावसाळा हळूहळू चालू होतो आहे आणि तुम्ही बघितलं. परत एकदा तुम्हाला हा एरिया दाखवतो जिथं मी वॉकिंग करतो आहे. मस्त असं वातावरण आहे, जबरदस्त वातावरण आहे. फक्त सांगण्याचा उद्देश हाच आहे, वॉकिंग झालं आहे आता माझं जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनटं वॉकिंग झालं आहे. आणि मग हे सांगण्याचा माझा हा प्रयत्न होता की अशा घटना घडू शकतात. त्यांचंही जीवन जे आहे तर त्यांचं कायम म्हणजे मी मागच्याही व्हिडिओमध्ये बोललो होतो की त्यांना कंटिन्युअस कदा शिक्षण त्यांचं कमी आहे, शिक्षण कमी असल्यामुळं ते जास्त हे नाहीत करत. आणि पण त्यांचं उत्पन्नाचं साधन चांगलं आहे, व्यावहारिक ज्ञान चांगलं आहे त्यांना. आणि प्रत्येक ठिकाणी गावोगावी फिरतायत मेंढरं घेऊन, त्यांचे कळप घेऊन, आणि त्यामुळं त्यांना बऱ्याच ठिकाणचं माहिती होतं, कोणत्या प्रदेशात काय चालतं, कोणत्या प्रदेशात कशी लोकं आहेत हे माहिती होतं. आणि फिरणंही तेवढंच गरजेचं आहे म्हणजे आपल्या आयुष्यातही जेवढं आपण कमवतो आहे तर ते कमवत असताना काही गोष्टी शिकण्यासाठी फिरणं, प्रत्येक गोष्ट पुस्तकातून आपण नाही शिकू शकत, तर काही अनुभवातून मिळते, काही एरियातून मिळते, लोक कसे आहेत, लोक वाचता आली पाहिजेत. तर हे जे ज्ञान आहे हे त्यांच्याकडे खूप चांगलं असतं आणि त्यामुळं त्यांना ह्याचं नॉलेज असतं चांगलं. तर ठीक आहे, सांगण्याचा उद्देश हाच होता की अनपेक्षित घटना कोणत्याही घडू शकतात आणि त्याच्यासाठी आपण प्रिपेअर असलं पाहिजे. तर चला भेटू परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. तर हे असं वातावरण झालं आहे, वॉकिंगचा एरिया जबरदस्त हे झाला आहे, हिरवागार झाला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं एवढा वाळला होता, पूर्ण सुकला होता. आता एक दोन पाऊस पडले तर अगदी हिरवा झाला आहे.